आणि आता पाहणार आहोत सविस्तर बातमीपत्र. आणि बातमीपत्राच्या अगदी सुरुवातीलाच बातमी येते ठाण्यामधून, कारण ठाण्यात आनंद आश्रमामध्ये गोंधळ झालेला आहे. शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं कळतंय. पोलिसांनी शिवसैनिकांना त्या ठिकाणी हटवलं. पाच सहा तास शिवसैनिक त्या ठिकाणी रांगेमध्ये उभी असल्याची माहिती कळतेय. यावेळेला जी दृश्य आपण पाहतोय ती आहेत ठाणे परिसरातली. ठाण्यामध्ये आनंद आश्रम आहे. धर्मवीर दिघे यांचं गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी लागलेली ही रांग आणि त्याच ठिकाणी मात्र पोलिसांनी ज्यावेळेला हटकलं त्यावेळेला मात्र शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं आपण यावेळेला पाहतोय. ठाण्यातला आनंदाश्रम परिसर हा स्टेशन परिसरापासून अगदी जवळ असलेला परिसर आहे. या ठिकाणी नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते, मात्र आज देखील मोठ्या प्रमाणात शिवसैनिक गेल्या पाच ते सहा तासांपासून त्या ठिकाणी रांगेमध्ये उभे असताना सगळा हा गोंधळ झालेला आहे. शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झालेली बाचाबाची कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. आनंदाश्रम परिसर आणि त्या ठिकाणी नेहमीच शिवसैनिकांची रीघ लागलेली असते. आज मात्र निमित्त आहे ते गुरुपौर्णिमेचं. पाच सहा तास शिवसैनिक या ठिकाणी रांगेमध्ये उभे असताना मात्र पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर मात्र ठाण्यातल्या आनंदाश्रम परिसरामध्ये या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झालेली आहे. आणि याच संदर्भामध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यावेळेला ठाण्यातल्या याच परिसरामधून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेश, पाच सहा तासांपासून उभे असलेले शिवसैनिक आणि त्यानंतर गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आलेले पोलीस, बाचाबाची झाल्याचं कळतंय. बाचाबाचीचं नेमकं कारण काय? गणेश
हॅलो
गणेश माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हॅलो
ठाण्यामधील आनंदाश्रम परिसरामध्ये गोंधळ झालेला होता, बाचाबाची देखील झालेली होती. या संदर्भातले सगळे अपडेट्स आपण गणेश गायकवाड थेट ठाण्याहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अपडेट्स या संदर्भातले घेणार आहोत, मात्र तत्पूर्वी ही दृश्य पुन्हा एकदा पाहूयात. ठाण्यातला आनंदाश्रम परिसर, तलाव पाळीपासून जवळ असलेलं हे ठिकाण शिवसैनिकांसाठी नेहमीच प्रेरणास्थान ठरलेलं असतं. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि त्याच निमित्तानं मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक हे त्या ठिकाणी दाखल झालेले होते. तीन ते चार तास रांगेमध्ये उभे राहिलेले हे सर्व शिवसैनिक, तर दुसरीकडे मात्र परिस्थिती जी आहे ती आटोक्यात आणण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गर्दी होऊ नये यासाठी प्रयत्नशील असलेले पोलीस, मात्र शिवसैनिक आणि पोलिसांमध्येच बाचाबाची
किती तास झाले उभे आहात?
साडे अकरा पासून.
हा, साडे अकरा पासून अजून भेट झालेली नाहीये.
साडे अकरा पासून. हा, नाही नाही, आता आता आराम.
होईल का भेट?
होणार होणार म्हणजे काय? अरे गरीबाचे कैवारी आहेत.
किती तास थांबले तुम्ही?
तीन तास.
कुठून आला कुठून आलात?
कल्याण कल्याण कल्याण.
आपण प- पाहू शकता की माजी नगरसेवक असतील किंवा इतर पदाधिकारी जे आहेत ते देखील या ठिकाणी गेल्या सात सहा तासापासून ताटकळत आहेत. अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. कुठून आलात तुम्ही?
इथं ठीक
किती तास झाले उभे आहेत?
पाच चार चार तास झाले.
चार तास झाले. अजून मुख्यमंत्र्यांची भेट झालेली नाहीये.
नाही, अजून नाही झाले.
होईल का भेट, काय वाटतंय?
हो, होईल होईल होईल.
होईल, होगा होगा.
या ठिकाणी असूनही आशावादी आहेत हे लोक. सहा तासापासून मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आतुर झालेले आहेत, मात्र मुख्यमंत्री अजूनही आनंद आश्रममध्ये आहेत आणि त्यामुळे त्यांची साहेबांची भेट होईल, त्यांना त्यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देता येतील असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
तर होते आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड त्या ठिकाणाहून थेटपणे तिथल्या कार्यकर्त्यांशी बोलताना आपण पाहिलं, ठाण्यातल्या आनंद आश्रम परिसरामध्ये आज मुख्यमंत्र्यांनी हजेरी लावलेली होती. मुख्यमंत्री eknath shinde त्या ठिकाणी दाखल होण्याच्या आधीपासूनच गेले पाच ते सहा तास या ठिकाणी शिवसैनिक ताटकळत उभे असल्याचं कळत आहे. त्यांच्या बोलण्यातून एक गोष्ट लक्षात येते, त्यांना विश्वास होता की मुख्यमंत्र्यांसोबतीनं या ठिकाणी ही भेट त्यांची होणं शक्य आहे. मात्र ती भेट होण्यापूर्वीच पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये बाचाबाची झाली आहे. धर्मवीर आनंद दिघे चित्रपट.